Audio Jungle. Audio Jungle.
बिबट शीघ्र कृती दल गावडेवाडी भूमिपूजन व मेंढपाळांना टेन्ट व सोलर लाईट वाटप करण्यात आले. यावेळी उपवन संरक्षक जुन्नर वन विभाग जुन्नर अमोल सातपुते, उपवन संरक्षक अधिकारी आंबेगाव स्मिता राजहंस, वन परिक्षेत्र अधिकारी विकास भोसले, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक मच्छिंद्र गावडे, सरपंच अवसरी सारिकाताई हिंगे, शांताराम बापू हिंगे, रेस्क्यू टीम मेंबर आदी मान्यवर उपस्थित होते.
माननीय प्रदीपदादा वळसे पाटील, माननीय उपवन संरक्षक जुन्नर, वन विभाग जुन्नर यांच्या शुभ हस्ते बिबट शीघ्र कृती दल गावडेवाडी यांचा भूमिपूजन सोहळा संपन्न.
एक बेस कॅम्पची आपण स्थापना करत आहे. सदर बेस कॅम्प माननीय उपवन संरक्षक जुन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रयत्नातून सध्या तत्कालीन RFO आणि सध्याचे ACF Smita Rajhans madam यांनी काम केलेलं होतं. त्यांच्या प्रयत्नातून, सरांच्या प्रयत्नातून हा बेस कॅम्प मंजूर झालेला होता. त्या बेस कॅम्पचा आज आपण थोडक्यात भूमिपूजन करून सुरुवात करत आहे. तसं सांगायचं म्हणलं तर बेस कॅम्प आपण आता आपल्या सर्वांना माहिती की मानव वन्यजीव संघर्ष खूप वाढलेला आहे आणि त्यासाठी तात्काळ एक उपाययोजना म्हणून आपण ह्या बेस कॅम्पची स्थापना करत आहे. हा बेस कॅम्प आपल्याला 24 तास कार्यरत राहणार आहे. कुठलीही घटना घडली तर ह्या बेस कॅम्पचे मेंबर तत्काळ त्या ठिकाणी जाऊन त्यांची कारवाई करणार आहे. तसंच एखाद्या विहिरीमध्ये सुद्धा जर बिबट ट्रॅप झाला असेल किंवा इतर ॲनिमल ट्रॅप झाला असेल तर सदर बेस कॅम्पची आपल्याला मदत होणार आहे. याचबरोबर सदर बेस कॅम्प आपल्याला दररोज गावातील पूर्ण जे नागरिक असतील, जे घर असतील, प्रत्येक डोर टू डोअर जाऊन आपले वन कर्मचाऱ्यासोबतच ते आपल्याला बेस कॅम्पच्या माध्यमातून एक जनजागृती करणार आहे. कुठल्याही काय आपल्याला बिबट ह्याच्यापासून आपल्याला कुठले उपाययोजना म्हणजे कुठली काळजी घ्यायची त्याबद्दल काय असणारे उपाययोजना याबाबत ते जनजागृती करणार आहे. आणि मला एक आशा आहे की या बेस कॅम्पमुळे नक्कीच जो इथला जो मानव वन्यजीव संघर्ष आहे तो कमी होण्यास मदत होईल अशी एक आशा व्यक्त करतो. आणि जे आपले मेंढपाळ बंधू आहेत, जे उघड्यावर राहतात, त्यांना साप असेल, विंचू असेल किंवा ऊन वारा पाऊस यांच्यापासून संरक्षण म्हणून आणि बराच वेळा बिबट्यांनी मेंढपाळावरती बरेच हल्ले झाले त्याची दखल घेत माननीय उपवन संरक्षक यांच्या प्रयत्नातून आपण एक त्या बांधवांसाठी एक सुरक्षेसाठी काही तंबू आणि पोर्टेबल सोलर लाईट त्याचं वाटप करून त्यांच्या सुरक्षेसाठी एक छोटासा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
कारण मागच्या 20-25 वर्षापासून जुन्नर वन विभागामध्ये मानव आणि बिबट्याचा सहअस्तित्व आपल्याला दिसून आले आणि त्याच्यामधून अधूनमधून संघर्षाच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत. मागच्या एक 30-40 वर्षापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या पुणे, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये माणिकडोह, डिंबे, पिंपळगाव जोगा, येडगाव, त्याचबरोबर तिकडे चासकमानपर्यंत ही सगळी धरणं झाली आणि त्यातली बहुतांश धरणं ही वनक्षेत्रात होती आणि वनक्षेत्रात ती धरणं झाल्यामुळे वन्यजीवांचा विशेषतः बिबट्यांचा अधिवास तिथला नष्ट झाला आणि बिबटे खालच्या भागात आले. खालच्या भागामध्ये पाण्याची उपलब्धता झाली, त्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र वाढलं आणि बिबट्यांचा एक कृत्रिम अधिवास तयार झाला आणि बिबट्यांची संख्या वाढत गेली. आणि मागच्या 25 वर्षामध्ये आपण बघतोय की ही संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. साधारण पहिल्यांदा एक 15-20 वर्ष जुन्नर तालुक्यापुरतं मर्यादित असलेलं मानव बिबट्याचा संघर्षाची स्थिती आता आपल्याला मागच्या 10 वर्षापासून शिरूरच्या भागामध्ये आणि आंबेगावच्या सुद्धा या भागामध्ये दिसून येते. 1-2 या साली एकाच वर्षी जुन्नर तालुक्यामध्ये 6 माणसं, 2 साली साधारण 11 माणसं, अशी 17 माणसं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावली होती. 10 साली परत 3 माणसं दगावली, 15-16ला 5 माणसं दगावली आणि मागच्या 2003 आणि 2023 आणि 24 मध्ये एकूण 8 माणसं दगावली गेलेली आहेत जुन्नर तालुक्यामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये 2 माणसं दगावली गेली. अशीच एकूण 10 ते 12 मृत्यू मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेले आहेत. आणि याचा आपण पाहतोय की प्रमुख कारण किंवा आपल्याला माहिती आहे की आपण ऊस क्षेत्र वाढलंय, त्याचबरोबर माणसांचं ऊसाच्या क्षेत्रामध्ये राहायचं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणजे घरं करण्याचं प्रमाण गावातून कमी होऊन शेतामध्ये वाढलंय आणि एकटी एकटी घरं असतात, तिथंच गोठे असतात आणि त्या गोठ्यांकडे बिबटे आकर्षित होतात आणि प्रामुख्यानं तिथं मानव आणि बिबट्याचा संघर्ष होतो. त्याचबरोबर जाताना येताना सुद्धा चकमकी होत असतात रस्त्यावरून, कारण बिबट्यांची संख्या जास्त प्रमाणात वाढलेली आहे. आणि त्यातही जुन्नर, शिरूर आणि आंबेगावच्या पूर्व भागामध्ये हॉटस्पॉट्स तयार झालेले आहेत, म्हणजे ज्या ठिकाणी बिबट्यांची घनता खूप जास्त आहे. एका एका हॉटस्पॉटमध्ये साधारण 45-50च्या आसपास बिबटे आहेत, 5-6 गावांच्या हद्दीमध्ये, म्हणजे एका एका गावाला 8-10 बिबटे तरी निश्चित आहेत. अशी स्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि आपण बघतोय की आपल्या ह्या पूर्व भागामध्ये जी जुन्नरमध्ये स्थिती आहे किंवा शिरूरच्या संपूर्ण तालुक्यामध्ये जी स्थिती आहे ती स्थिती आंबेगावच्या सुद्धा या भागामध्ये आहे. आणि म्हणून मागच्या एक वर्षापूर्वी वन विभागाचं अस्तित्व तर आहेच आहे, परंतु लोकांपर्यंत रीच वाढला पाहिजे, लोकांमध्ये प्रेझेन्स वन विभाग लगेच उपलब्ध होते अशी स्थिती निर्माण झाली पाहिजे, अशी संकल्पना जुन्नर वन विभागाच्या मार्फत आम्ही मांडली. आणि पहिला बेस कॅम्प ज्याच्यामध्ये क्विक रिस्पॉन्स टीम तयार करून पिंपरखेड शिरूर तालुक्यामध्ये सुरू झाला, दुसरा नगदवाडीला जुन्नरमध्ये सुरू झाला, त्यानंतर आळे, त्यानंतर शिरूरच्या पूर्व भागात नावरा आणि आज पाचवा बेस कॅम्प आपण इथं गावडेवाडी आणि अवसरीच्या या भागामध्ये स्थापन केलेला आहे. याचा उद्देश हा आहे की या परिसरामध्ये जी गावं आहेत जिथं बिबट्यांचं अस्तित्व सातत्यानं आहे, वावर सातत्यानं आहे, तर तिथल्या लोकांना वन विभागाचा प्रेझेन्स सातत्यानं जाणवला पाहिजे. 24/7 वन विभागाची टीम कार्यरत राहिली पाहिजे, हा उद्देश यामागे आहे. आणि जेणेकरून एखादी घटना, दुर्दैवी घटना घडली की तिथं तात्काळ 1 तासाच्या आत आमचा कर्मचारी आणि खालचा रेस्क्यू मेंबर पोहोचला पाहिजे, हा यामागचा उद्देश आहे. आणि हे आज या निमित्तानं आज सुरू होत आहे, त्याचा आनंद वन विभागाच्या वतीनं तर आहेच आहे, पण या इथल्या ग्रामस्थांना सुद्धा त्या माध्यमातून दिलासा मिळणार आहे. ही टीम यांच्याकडे एक गाडी असेल, रेस्क्यूचं साहित्य असेल, त्यांना युनिफॉर्म दिले जातील आणि जेव्हा केव्हा रेस्क्यूची परिस्थिती उद्भवेल तेव्हा ते बिबट्यांचा रेस्क्यू पण करतील. एखादी चकमक घडली तर तात्काळ तिथं पोहोचतील. त्याशिवाय इतर वेळेला ते सातत्यानं जनजागृती डोर टू डोर करत राहतील. हा या मागचा उद्देश आहे. तर या माध्यमातून निश्चित इथल्या नागरिकांना, ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, मेंढपाळ बांधवांना सगळ्यांना रिलीफ मिळेल आणि त्यांना मदत होईल अशी मला निश्चित खात्री आहे. याशिवाय मेंढपाळ बांधव जे उघड्यावरती झोपतात, आपल्या मेंढ्यामध्ये असतात जाळीमध्ये, पण तुम्ही मात्र बाहेर असता. तर हे लक्षात घेऊन आम्ही जुन्नर वन विभागाने महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशी संकल्पना मांडली की मेंढपाळांसाठी टेंट दिले पाहिजे, जेणेकरून त्यांचं कोणतंही जीवितहानी त्यांची होणार नाही. कारण मागच्या एप्रिल महिन्यात जुन्नरमध्ये एक मेंढपाळ बांधवांची एक कन्या जिचा जीव गेला, 1.5 वर्षाचीच होती ती, तर त्या दृष्टीनं टेंट दिलेले आहेत. आता हे टेंट तुम्हाला वापरायचे आहेत, टेंट मध्ये झोपायचे, कर्मचारी आमचे मदत करणार आहेत ते त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी, त्याचबरोबर लावण्यासाठी, आणि इथले जे रेस्क्यू मेंबर आहेत ते सुद्धा सातत्यानं तुमच्यावर लक्ष ठेवतील. जर त्याचा वापर केला नाही तर ते टेंट परत घेतले जातील, हे पण लक्षात घ्या.
दुसरं आहे की उजेड असला पाहिजे सातत्यानं, म्हणजे अंधार असल्यामुळेच घटना घडतात, उघड्यावर झोपल्यामुळे घटना घडतात. हे लक्षात घेऊन सौर दिवे दिलेले आहेत आपल्याला आणि 100 वॅटचा सौर दिवा आहे, त्याच्यात मोबाईल चार्जर युनिट सुद्धा आहे आपल्याला. आपल्याला सगळं समजून सांगतीलच आमचे कर्मचारी. तो एक आपल्याकडं एखादी काठी असतेच बांबूची, त्याच्यावरती ते आपण लावू शकता आणि पूर्ण तुमच्या वाड्यावरती त्याचा उजेड पसरू शकतो. अशा पद्धतीचा हा दिवा आहे आणि मल्टीपर्पज आहे, त्याचा वापर निश्चितपणे आपण केला पाहिजे आणि ते कराल अशी मला अपेक्षा आहे. साधारण आपण बघतोय की आपल्याला मानव बिबट संघर्ष घडण्याची जी कारणं दिसतात त्याच्यामध्ये विशेष करून माणसाचा जीव जाण्याची जी कारणं दिसतात त्याच्यामध्ये मागच्या 20 घटनांचा आम्ही अभ्यास केला 2 वर्षातल्या, 3 ते 4 वर्षातल्या, तर त्यामध्ये असं दिसून
आजच्या कार्यक्रमात मिळतंय. त्यासोबतच रात्रीचे जे हल्ले होतात, कारण तिथे खूप अंधार असतो आणि मेंढपाळ बांधव हे एका वाड्यावरून दुसऱ्या वाड्यावर जात असतात, तर त्यांना लाईटची सोय व्हावी ह्या दृष्टीने पोर्टेबल सोलार लाईट आपण देतोय. तर ह्या दोन्ही गोष्टी खूप उच्च प्रतीच्या आहेत. टेंट जे आहेत ते डिकॅथलॉनचे आहेत, त्याची वॉरंटी पिरियड 4 ते 5 वर्षाचा आहे आणि सोलार लाईट पण सेल्फ रिचार्जेबल आहे, पोर्टेबल आहे. तुम्ही जिथे जाल तिथे त्याला ऑन करून हे घेतलेलं साहित्य तुम्हाला घेऊन ठेवायचं नाही, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. हे वापरायचं आहे तुमच्या सुरक्षेसाठी. खूप विचार करून सगळ्या गोष्टी ठरवल्यात की टेंटची साईज काय असावी, किती लोक त्यात मावली पाहिजेत, किती लोकांना निवारा मिळाला पाहिजे, सोलार लाईट द्यायचा तर का द्यायचा, ह्याच्या मागे ह्या सगळ्या लोकांनी खूप मेहनत घेतली आहे, विचार केलाय, खूप झगडलेत, कलेक्टर साहेबांशी बोललेत, त्यांच्याकडनं निधी आणलाय आणि मग हे तुम्हाला वाटप होतंय. तर ह्याचा मूर्त रूप आपल्याला कधी मिळेल जेव्हा तुम्ही सगळेजण तो वापराल आणि त्याचा इफेक्टिव्हनेस म्हणून आपल्याकडे जे मेंढपाळांवरचे हल्ले आहेत ते पूर्ण थांबले पाहिजेत, ह्या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करायचे. कारण तुम्ही सगळेजण जे असता मेंढपाळ बांधव माझे, ते सर्वजण ह्या हल्ल्यांना प्रवण असता, कारण तुम्ही उघड्यावर झोपता. तुमचा वाडा सुरक्षित असतो, त्याला कुंपण वगैरे तुम्ही सगळं केलेलं असतं, पण तुम्ही सगळे वाड्याच्या बाहेर उघड्यावर झोपलेलं असतं, बरोबर आहे ना? तर इथून पुढे जो टेंट दिलाय त्या टेंटमध्येच तुम्हाला सगळ्यांना वास्तव्य करायचं आहे रात्रीचं ॲटलिस्ट, आणि स्वतःची काळजी, त्यासोबत जनजागृती करताना विभागाला आणि गावकऱ्यांना सगळ्यांना सहकार्य करायचं आणि आपला जीव सुरक्षित ठेवायचा. एवढे बोलून मी माझे मनोगत इथेच थांबवते आणि पुढच्या धर्म.